नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळा विषय घेऊन आलेले आहे. बहुतेक ज्येष्ठ नागरिकांना अंड्यांना प्रथिनांचं गोल्ड स्टँडर्ड मानतात, पण त्यांच्यापासून एक सत्य लपवून ठेवण्यात आलेलं आहे. काय आहे ते सत्य, तेच आपण आज जाणून घेणार आहोत. आजच्या आपल्या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असलेला पदार्थ अंड्यांपेक्षा प्रति 100 ग्रॅम तब्बल 5 पट जास्त प्रथिने देतो आणि तो तर सर्वात शक्तिशाली पदार्थ नाही आहे, कारण आज आपण जो पहिल्या क्रमांकाचा पदार्थ पाहणार आहोत त्यात तर त्यापेक्षाही अधिक प्रथिनं आहेत, जो इतका प्रभावी आहे की शास्त्रज्ञ पक्षाघाताच्या रुग्णांमधील स्नायूंचं नुकसान परत मिळवण्यासाठी त्यावर संशोधन करत आहेत. अंडी तुम्हाला प्रति 100 ग्रॅम फक्त 13 ग्रॅम प्रथिने देतात, पण या व्हिडिओमधील पदार्थ त्याही पलीकडे आहेत. काहींमध्ये तर 60 ग्रॅमपर्यंत प्रथिने आहेत आणि एक भयानक सत्य हे आहे की 99% ज्येष्ठ नागरिकांना हे पदार्थ अस्तित्वात आहे हे सुद्धा माहीत नाही. दरम्यान 60 वर्षानंतर आपल्या शरीरातील स्नायूंचं वस्तुमान हळूहळू नाहीसं होत असतं, ज्यामुळे अशक्तपणा, चालण्याचा वेग कमी होणं आणि तोल जाऊन पडण्याचे धोके वाढतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंड्यापेक्षा जास्त प्रथिने असलेले असे 10 पदार्थ सांगणार आहे, ज्यांना आपण 10व्या क्रमांकापासून ते पहिल्या क्रमांकापर्यंत पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण पहिल्या क्रमांकाचा पदार्थ कदाचित सर्वच जण दुर्लक्षित करत आहेत आणि तो सर्वात शक्तिशाली स्नायू बनवणारा पदार्थ आहे आणि तो तुम्हाला किराणा दुकानाच्या एका अनपेक्षित कप्प्यामध्ये नक्कीच मिळून जाईल. आणि हो, या व्हिडिओमधील प्रत्येक गोष्ट संशोधनावर आधारित आहे. सुरुवात करण्यापूर्वी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का हे सुद्धा नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळत जातील. नंबर 10चा पदार्थ जो आहे तो आहे घट्ट दही. 10.3 ग्रॅम प्रथिनं प्रति 100 ग्रॅम मागे. तुम्ही ऐकलं असेल की दही आरोग्यासाठी चांगलं आहे, पण बहुतेक ज्येष्ठांना हे माहीत नाही की पाणी काढलेलं स्निग्धांश म्हणजेच फॅट नसलेलं दही किंवा चक्का प्रथिनांनी किती परिपूर्ण असतो. प्रति 100 ग्रॅम 10 ग्रॅमपेक्षा जास्त प्रथिनांसह तो एका उकडलेल्या अंड्याला, ज्यात फक्त 6.3 ग्रॅम प्रथिने असतात, त्याला सहज मागे टाकतो. हे जवळजवळ दुप्पट स्नायू निर्मितीचं मूल्य आहे, तेही कमी चरबीसह. चक्का किंवा मग घट्ट दही वेगळे ठरते आणि ते त्याच्या पाणी काढण्याच्या प्रक्रियेमुळे. या प्रक्रियेमध्ये दह्यातील अतिरिक्त पाणी आणि लॅक्टोज निघून जातं, ज्यामुळे एक घट्ट मलाईदार पदार्थ शिल्लक राहतो, जो प्रथिनांनी अत्यंत समृद्ध असतो. न्यूट्रिएंट्स या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या 2020च्या एका क्लिनिकल रिव्ह्यूमध्ये असं आढळून आलं आहे की ज्या वृद्ध व्यक्तींनी दररोज किमान 20 ग्रॅम दुग्धजन्य प्रथिनांचं सेवन केलं आहे त्यांच्या स्नायूंचं संरक्षण 12 आठवड्यांमध्ये 25% सुधारलं, म्हणजेच विशेषतः जेव्हा ते चालण्याच्या व्यायामासोबत जोडले गेले. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे चक्का पचायला सर्वात सोपा पदार्थ आहे, अगदी ज्यांना पोटाच्या समस्या किंवा लॅक्टोजची सौम्य असहिष्णुता आहे त्यांच्यासाठी सुद्धा. जास्तीत जास्त फायद्यासाठी साखरयुक्त फळांचं दही टाळा. त्याऐवजी साधे, स्निग्धांश नसलेले घट्ट दही निवडा आणि त्यात एक चमचा जवसाची पूड किंवा मग ताजी फळं मिसळा. तुम्ही याचा वापर स्मूदी, चटण्या किंवा सॅलड ड्रेसिंगसाठी उच्च प्रथिने आधार म्हणूनही करू शकतात. आता वळूया एका आश्चर्यकारक प्रथिने चॅम्पियनकडे, जो तुमच्या स्वयंपाकघरामध्ये अनेक वर्षांपासून पडून आहे आणि त्यावर धूळ जमत असेल. किती खावे? दररोज एक मोठी वाटी, सुमारे 150 ते 200 ग्रॅम. यातून तुम्हाला 15 ते 20 ग्रॅम प्रथिने मिळतील. नंबर 9 वरती आहे उकडलेले हरभरे, 11.2 ग्रॅम प्रथिने प्रति 100 ग्रॅम. बहुतेक लोकांना हरभऱ्यांना सॅलड किंवा आमटीमधील एक सामान्य घटक मानतात, पण ते एक शक्तिशाली रहस्य लपवत आहेत. शिजवल्यावर प्रति 100 ग्रॅम 11 ग्रॅमपेक्षा जास्त प्रथिनांसह हरभरे स्नायू संरक्षणाच्या बाबतीमध्ये अंड्यांना सहज मागे टाकू शकतात. आणि अंड्यांप्रमाणे नाही, तर हरभरे ज्येष्ठांना अत्यंत आवश्यक असलेली एक गोष्ट देतात, ती म्हणजे फायबर. उत्तम पचन, स्थिर रक्तशर्करा आणि कमी दाह या गोष्टींचा थेट परिणाम तुमच्या वयानुसार स्नायू टिकवून ठेवण्याच्या क्षमतेवरती सुद्धा होतो. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार ज्या वृद्ध व्यक्तींनी प्राण्यांच्या प्रथिनांऐवजी कडधान्यांसारखे वनस्पतीजन्य आधारित पदार्थ निवडले, त्यांच्यामध्ये वयानुसार होणारे स्नायूंचे नुकसान 26% कमी झाले आहे. याचं कारण म्हणजे शरीरातील दाह कमी होणं आणि आतड्यांतील चांगल्या जीवाणूंची वाढ होणं. हरभरे मॅग्नेशियमने देखील समृद्ध आहेत, जे तुमच्या स्नायूंना योग्यरित्या आकुंचन पावण्यास आणि बरे होण्यास मदत करतात. हरभऱ्यांचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी त्यांना शिजवण्यापूर्वी रात्रभर भिजवून ठेवा. यामुळे ते पचायला सोपे होतात आणि पोषक तत्वांची उपलब्धतासुद्धा वाढते. तुम्ही त्यांना लसूण किंवा ऑलिव्ह ऑइल घालून बनवू शकता. कुरकुरीत होईपर्यंत भाजून खमंग नाश्ता म्हणून खाऊ शकता किंवा आमटी, सूप आणि उसळींमध्ये वापरू शकता. त्यांची मलाईदार चव त्यांना सर्वात बहुगुणी उच्च प्रथिनेयुक्त पदार्थांपैकी एक बनवते. किती खावे? तर एका जेवणामध्ये एक मोठी वाटी सुमारे 150 ग्रॅम शिजवलेले. यातून तुम्हाला 13 ते 14 ग्रॅम प्रथिने मिळतील. आता आपण अशा पदार्थाकडे वळूया जो त्याच्या लहान आकारामुळे अनेकदा दुर्लक्षित केला जातो, पण त्यात प्रत्येक घासागणिक अधिक प्रथिने असतात. ते म्हणजे शिजवलेला राजगिरा. प्रति 100 ग्रॅम 14 ग्रॅम प्रथिने. बरेच लोक राजगिऱ्याला फक्त एक कर्बोदक किंवा एक ट्रेंडी धान्य म्हणतात, पण जर तुम्ही 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल तर राजगिरा तुमच्या ताटातील सर्वात हुशार निवड असू शकते, विशेषतः नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी. याचं कारण काय आहे? कारण शिजवल्यानंतरही राजगिरा प्रति 100 ग्रॅममध्ये सुमारे 14 ग्रॅम उच्च गुणवत्तेचे संपूर्ण प्रथिनं देतो. हे बरोबर आहे. राजगिरा त्या मोजक्या वनस्पती आधारित पदार्थांपैकी एक आहे ज्यात सर्व 9 आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात जे तुमचं शरीर स्वतः तयार करू शकत नाही. याचा अर्थ त्यात केवळ प्रथिने जास्त नाही, तर ते वापरण्यायोग्य प्रथिने आहे जे तुमचे स्नायू प्रत्यक्षात शोषून घेऊ शकतात आणि त्याचं रूपांतर ताकदीमध्ये करू शकता. ज्येष्ठांसाठी हे अधिक महत्त्वाचं आहे कारण राजगिऱ्यामध्ये लायसिन नावाचं अमिनो ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतं. लायसिन स्नायूंच्या दुरुस्तीसाठी, कॅल्शियम शोषण्यासाठी आणि अगदी कोलेजन निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण आहे. न्यूट्रिएंट्समधील 2022च्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की दररोज राजगिऱ्याचे सेवन करणाऱ्या ज्येष्ठांच्या पायांच्या ताकदीमध्ये फक्त 8 आठवड्यांमध्ये 9% वाढ झाली. राजगिरा तयार करण्याची सर्वोत्तम पद्धत म्हणजे त्याला रात्रभर भिजवून ठेवा. यामुळे त्यातील काही अनावश्यक घटक कमी होतात आणि प्रथिनांची उपलब्धता सुद्धा वाढते. नंतर त्याला भाज्यांच्या रश्श्यामध्ये हळूहळू शिजवत राहा. तुम्ही दाह कमी करण्यासाठी त्यात हळद किंवा काळी मिरीसुद्धा घालू शकता. राजगिरा कोशिंबीर, परतलेल्या भाज्या किंवा पालकासोबत नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. यात सातत्य महत्त्वाचं आहे. दररोज फक्त पाऊण कप राजगिरा तुमच्या स्नायूंच्या दुरुस्तीमध्ये आणि ऊर्जेमध्ये मोठा फरक घडवू शकतो. किती खावे? एका वेळेस अर्धी वाटी म्हणजे सुमारे 50 ग्रॅम कच्चे धान्य शिजवून खावे. त्यातून तुम्हाला साधारणतः 7 ग्रॅम प्रथिने मिळतील. आता वळूया 7व्या क्रमांकाकडे. हा एक असा पदार्थ आहे ज्यावर शरीर सौष्ठवपटू म्हणजे बॉडी बिल्डर्स प्रेम करतात, पण बहुतेक ज्येष्ठ त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. नंबर 7वर आहे भोपळ्याच्या बिया. 19 ग्रॅम प्रथिने आहेत प्रति 100 ग्रॅम मागे. या बिया लहान असल्या तरी त्या स्नायू बचत करणाऱ्या पोषक तत्वांनी आश्चर्यकारकपणे भरलेल्या आहेत. प्रति 100 ग्रॅम मध्ये 19 ग्रॅम प्रथिने आहेत. त्या अंड्यापेक्षा जवळजवळ दुप्पट प्रथिने देतात. पण फक्त प्रमाण महत्त्वाचं नाही, तर त्या प्रथिनांसोबत काय येतं हे महत्त्वाचं आहे. भोपळ्याच्या बिया मॅग्नेशियम, लोह आणि जस्त या 3 खनिजांच्या सर्वात श्रीमंत वनस्पती आधारित स्रोतांपैकी एक आहेत, ज्यांची कमतरता 60 वर्षानंतर ज्येष्ठांमध्ये अनेकदा दिसून येते. हे महत्त्वाचं का आहे? मॅग्नेशियम स्नायूंच्या आकुंचन किंवा शिथिलतेमध्ये थेट भूमिका बजावतो. लोह स्नायूंच्या ऊतींना ऑक्सिजन पुरवठा करण्यास मदत करतं आणि जस्त स्नायूंच्या पुनर्निर्मितीचं नियमन करतं. जेव्हा तुमच्या शरीरामध्ये या खनिजांची कमतरता असते तेव्हा केवळ प्रथिने स्नायू टिकवण्यासाठी पुरेसे नसतात. जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की दररोज भोपळ्याच्या बियांचं सेवन केल्याने वृद्ध प्रौढांमधील स्नायूंचा दाह दर्शवणारे घटक फक्त 12 आठवड्यांमध्ये 38% कमी झाले. याचा अर्थ तुम्ही केवळ ताकद टिकवत नाही, तर तुम्ही त्या सुप्त दाहाला सक्रियपणे कमी करत आहात आणि जो कालांतराने तुमच्या स्नायूतंतूंना पोखरतो.
भोपळ्याच्या बिया वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांना कच्चे किंवा मग न खारवलेले खाणं. तुम्ही त्यांना दह्यावर टाकू शकता, स्मूदीमध्ये मिसळू शकता किंवा त्याची पूड करून चटणीसारखे वापरू शकता. फक्त मूठभर बिया तुमच्या ताकदीमध्ये किंवा रिकव्हरीमध्ये खरा फरक घडण्यासाठी पुरेशी प्रथिनं आणि खनिजं पुरवू शकतात. किती खावे? दररोज एक मूठभर, सुमारे 30 ग्रॅम. यातून तुम्हाला 7 ते 9 ग्रॅम प्रथिने मिळतील. आता आपण एका पदार्थाबद्दल बोलूया जो तुम्हाला बॉडी बिल्डर्सशी संबंधित वाटेल, पण योग्य प्रकारे वापरल्यास तो ज्येष्ठांसाठीही चमत्कार करू शकतो. नंबर 6वरती आहे पनीर. 20 ग्रॅम प्रथिने प्रति 100 ग्रॅम मागे. पनीर हे ज्येष्ठांसाठी सर्वात जास्त दुर्लक्षित प्रथिन स्रोतांपैकी एक मानलं जातं. प्रति 100 ग्रॅम मागे 20 ग्रॅम प्रथिने असतात. ते प्रथिनांच्या बाबतीत अंड्यांना सुद्धा मागं टाकतं, पण खरा फायदा या प्रथिनांच्या स्वरूपामध्ये आहे. पनीर दुधापासून बनवलं जातं आणि ते पचायला अत्यंत सोपं असतं, ज्यामुळे वृद्ध व्यक्तींसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. पनीरमध्ये स्नायू तयार करण्यासाठी आवश्यक असलेले सर्व 9 अमिनो ॲसिड्स असतात, विशेषतः ल्युसिन, जे 60 वर्षानंतर अत्यंत महत्त्वाचं बनतं, कारण तुमचे स्नायू प्रथिनांना कमी प्रतिसाद देतात. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमधील एका क्लिनिकल चाचणीमध्ये असं आढळून आलं आहे की ज्या ज्येष्ठांचे पचन आरोग्य चांगले होते त्यांनी एका वर्षामध्ये 18% जास्त स्नायू वस्तुमान टिकवून ठेवलं. पनीर पचायला सोपं असल्याने ते तुम्हाला प्रथिनांचे बिल्डिंग ब्लॉक आणि ते वापरण्यासाठी जैविक साधने दोन्ही देतं. पनीरचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी त्याचे पातळ काप करून थोड्या तुपावर किंवा तेलावर परतून घ्या. तुम्ही ते भाजीमध्ये टाकू शकता, सँडविचमध्ये वापरू शकता किंवा सॅलडमध्ये घालून उच्च प्रथिनयुक्त आणि चविष्ट बनवू शकता. हे पनीर किती खावं? एका जेवणामध्ये 70 ते 100 ग्रॅम. यातून तुम्हाला सुमारे 13 ते 18 ग्रॅमपर्यंत प्रथिनं मिळू शकतात. आता पुढे आपण प्रथिनांच्या एका अशा जगात प्रवेश करत आहोत जे पारंपरिक अन्नातून येत नाही, पण ते सर्वत्र ज्येष्ठांसाठी चित्र बदलून टाकतं. ते म्हणजे समुद्री शेवाळ. 29 ग्रॅम प्रथिनं आहेत 100 ग्रॅममध्ये. हे दिसायला पाणथळ जागेतील शेवाळासारखं वाटू शकतं, पण स्पिरुलिना म्हणजेच समुद्री शेवाळ सर्वात शक्तिशाली स्नायू संरक्षक पदार्थांपैकी एक आहे. हे गडद हिरवं निळं शेवाळ प्रति 100 ग्रॅम तब्बल 29 ग्रॅम प्रथिने देतं. होय, अंड्यांपेक्षा जवळजवळ तिप्पट. पण खरा चमत्कार त्याच्या प्रमाणामध्ये नाही, तर तुमचं शरीर त्याला कसा प्रतिसाद देतो यात आहे. शेवाळाला प्रथिने जवळपास 85% जैविकदृष्ट्या उपलब्ध असतात. याचा अर्थ तुमचे स्नायू हे बहुतेक प्राणीजन्य उत्पादनांपेक्षा जास्त कार्यक्षमतेने शोषून घेतात आणि वापरतात. आणि त्यात सर्व 9 आवश्यक अमिनो ॲसिड असल्याने ते तुमच्या वृद्ध स्नायूंना तंतूंना थेट संदेश पाठवण्यासारखे आहे.
वाढा, दुरुस्त व्हा आणि मजबूत बना. आता हे समुद्री शेवाळ जे आहे ते आणखी प्रभावी बनते ती त्याची शक्तिशाली दाहविरोधी क्षमता. स्नायूंच्या नुकसानीशी झुंजणाऱ्या ज्येष्ठांना अनेकदा कमी तीव्रतेचा दाहाचा सामना करावा लागतो, जो स्नायूंच्या पुनर्निर्मितीला बाधा देतो. या समुद्री शेवाळामध्ये फायकोसायनिन नावाचं एक दुर्मिळ संयुग असतं, जे न्यूट्रियंट्समध्ये प्रकाशित 2022च्या अभ्यासानुसार दाह दर्शवणारे CRP पातळी 32% कमी करतं. हे वापरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे केळी, पालक आणि काही अक्रोड घालून बनवलेल्या स्मूदीमध्ये एक चमचा टाकणं किंवा गरम लापशीमध्ये मिसळणं. दिवसाला फक्त एक चमचा काही आठवड्यांमध्ये मोठे फायदे दाखवण्यासाठी पुरेसा आहे. किती खावे? दररोज एक लहान चमचा म्हणजे एक टीस्पून, सुमारे 5 ग्रॅम. यातून तुम्हाला सुमारे 3 ग्रॅम प्रथिनं मिळतील. सुरुवात करताना कमी प्रमाणामध्ये हे घ्यावं. पुढे आपण जगातील सर्वात जुन्या स्नायूवर्धक पदार्थांपैकी एकाकडे जात आहोत, ज्याला बहुतेक आधुनिक ज्येष्ठ विसरले आहेत. पण त्याआधी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरचा म्हणजेच मायबोली मराठी News या चॅनलवरचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक बटनवरती नक्की क्लिक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. चौथ्या नंबरचा पदार्थ आहे शनबीज. 35 ग्रॅम प्रथिनं असतात प्रति 100 ग्रॅममध्ये. तुम्ही कदाचित या बिया स्मूदी बाउलवर किंवा हेल्थ स्टोअरच्या शेल्फमध्ये पाहिलेल्या असतील, पण बहुतेक ज्येष्ठांना हे माहीत नाही की शनबीज पृथ्वीवरील सर्वात संपूर्ण वनस्पती प्रथिनांपैकी एक आहेत आणि प्रति 100 ग्रॅम सरासरी 35 ग्रॅम प्रथिनांसह ते एका शक्तिशाली यादीच्या मध्यभागी आहे. शनबीज खरोखरच अद्वितीय आहे, ते केवळ प्रथिनांच्या प्रमाणामुळे नाही तर गुणवत्तेमुळे. बहुतेक वनस्पती प्रथिनांप्रमाणे नाही. शनबीजामध्ये तुमच्या शरीराला आवश्यक असलेल्या योग्य प्रमाणामध्ये सर्व 9 अमिनो ॲसिड्स असतात, जे दुर्मिळ आहेत. फ्रंटियर्स इन न्यूट्रिशनमधील 2021च्या एका पुनरावलोकनाने पुष्टी केली आहे की शनबीजांसारख्या संपूर्ण वनस्पती प्रथिनांचं सेवन करणाऱ्या ज्येष्ठांमध्ये स्नायूंची धारणा लक्षणीयरित्या चांगली आहे. याचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी त्यांना कच्चे खा. एक चमचा ओटमीलमध्ये टाका, स्मूदीमध्ये मिसळा किंवा भाजलेल्या भाज्यांवरती शिंपडा. त्या पचायला अत्यंत सोप्या असल्याने वृद्ध पचन संस्थेसाठी योग्य आहेत. किती खावे? दररोज 2 ते 3 मोठे चमचे, सुमारे 20 ते 30 ग्रॅम आपण खाऊ शकतो. यातून तुम्हाला 7 ते 10 ग्रॅम प्रथिनं मिळतील. हे स्मूदी किंवा सॅलडवर घालून खाऊ शकता. क्रमांक 3 वरती आहे सोया चंक्स. 29 ग्रॅम प्रथिने असतात प्रति 100 ग्रॅम मागे. ही आपली चूक नाही आहे, ही एक सप्लिमेंट नाही आहे, ही एक वनस्पती आधारित शक्ती आहे जी तुम्ही खाल्लेल्या बहुतेक मांसाहारी पदार्थांपेक्षा प्रत्येक घासागणिक जास्त प्रथिनं देतं आणि बहुतेक ज्येष्ठांनी याबद्दल ऐकलंही नाही. सोयावडीमध्ये प्रति 100 ग्रॅममध्ये तब्बल 29 ग्रॅम प्रथिने असतात. हे सर्वात जास्त प्रथिनं असलेल्या प्राणीजन्य पदार्थांच्या बरोबरीने आहे.
पण संतृप्त चरबी, पचनावर ताण किंवा दाह यांसारख्या समस्यांशिवाय. सोयावडी ही ज्येष्ठांसाठी विशेषतः प्रभावी आहे, कारण ती पचायला आणि शोषायला सोपी आहे. ती सोयाबीनपासून बनवलेली असते, ज्यामुळे ती जवळजवळ शुद्ध प्रथिनं बनते. ज्या ज्येष्ठांचं पचन कमकुवत आहे त्यांच्यासाठी याचा अर्थ जलद शोषण आणि पोटावरती कमी ताण. क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये 2022मध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की ज्या ज्येष्ठांनी सोयावडीसारख्या वनस्पती आधारित प्रथिनांचं सेवन केलं त्यांनी 21% अधिक स्नायू वस्तुमान टिकवून ठेवलं. आणि विशेष म्हणजे सोयावडीमध्ये कर्बोदके खूप कमी आणि चरबी जवळजवळ नसते, ज्यामुळे मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल किंवा अतिरिक्त वजन नियंत्रणात ठेवणाऱ्यांसाठी ती आदर्श आहे. तिचा वापर विविध प्रकारे करता येतो. तुम्ही तिची भाजी बनवू शकता, बिर्याणीमध्ये वापरू शकता किंवा स्टार्टर म्हणून तळून खाऊ शकता. 60 वर्षांपेक्षा स्नायूंचे संरक्षण करण्यासाठी हा सर्वात दुर्लक्षित पदार्थांपैकी एक आहे. किती खावं? एका वेळेस 30 ते 40 ग्रॅम कोरड्या वजनानुसार. शिजवल्यावर ते फुगून एक वाटीभर होतात. यातून तुम्हाला 15 ते 20 ग्रॅम प्रथिनं मिळतील. आता जर तुम्हाला हे ऐकून धक्का बसला असेल तर तयार राहा. पुढचा पदार्थ केवळ प्रथिनांमध्ये याला मागे टाकत नाही, तर तो एका वर्षापेक्षा जास्त काळ मुरवलेला असतो, तोंडात विरघळतो आणि मांसापेक्षा 30% चांगल्या शोषणासह स्नायूंची ताकद वाढवतो. नंबर 2वर आहे चीज. 42% प्रथिने प्रति 100 ग्रॅम. हे तुम्हाला आश्चर्यकारक वाटू शकतं, पण या ग्रहावरील सर्वात जास्त प्रथिने असलेला स्रोत तुमच्या फ्रीजमध्येच आहे. आणि ते मांस नाही, ते सप्लिमेंट नाही, ते आहे जुनं झालेलं रवाळ आणि अनेकदा विचार न करता किसलं जाणारं खरं चीज. बाटलीत मिळणाऱ्या पावडरबद्दल आपण बोलत नाही आहोत. अस्सल कठीण चीजमध्ये प्रति 100 ग्रॅममध्ये तब्बल 42% ग्रॅम प्रथिनं असतं. हे अंड्यांपेक्षा जास्त, बहुतांश मांसांपेक्षा जास्त आणि पनीर किंवा दुधाच्या दुप्पट आहे. पण जे त्याला ज्येष्ठांसाठी खरोखर शक्तिशाली बनवतं ते म्हणजे तुमचं शरीर जे प्रथिनं किती चांगल्या प्रकारे वापरतं ते 12 ते 36 महिने मुरवलेलं असल्यामुळे. पार्मेजानमध्ये लॅक्टोज अत्यंत कमी आणि मुक्त अमिनो ॲसिड्स भरपूर असतात. याचा अर्थ तुमच्या शरीराला त्यातील प्रथिनं मिळवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही. न्यूट्रिएंट्समध्ये प्रकाशित झालेल्या 2019च्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की वृद्ध प्रौढ व्यक्ती मुरवलेल्या चीजमध्ये अमिनो ॲसिडचा सामान्य मांसाहारी प्रथिनांपेक्षा जवळजवळ 30% अधिक कार्यक्षमतेने पचवतात आणि वापरतात. याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी ताज्या किसलेल्या पार्मेजान चीजचा वापर गरम भाज्यांवर, आमलेटमध्ये किंवा धान्यांच्या वर करा, पण अतिरेक करू नका. हा एक प्रभावी प्रथिन स्रोत आहे आणि फक्त काही चमचे पुरेसे आहेत.
किती खावे तर दररोज 2 किसलेले चमचे, यातून तुम्हाला साधारणतः 8 ते 9 ग्रॅम मिळतील. कॅलरीज आणि फॅट्समध्ये जास्त असल्यामुळे कमी प्रमाणामध्ये ते खावं. आणि नंबर 1 वरती आहे सुक्या मासळीची पावडर. आता ही जी आहे सुक्या मासळीची पावडर ही व्हेजिटेरियन लोकांसाठी नाही आहे, हे तुम्हाला माहिती आहे. हे तुम्हाला कोणत्याही धान्याच्या डब्यामध्ये किंवा ट्रेंडी शाकाहारी पुस्तकामध्ये अजिबात सापडणार नाही. पण आपल्या यादीमध्ये सर्वात वर असलेला पदार्थ वजनानुसार आज आपण चर्चा केलेल्या कोणत्याही पदार्थांपेक्षा जास्त प्रथिनं देतो, तो आहे सुक्या मासळीची पावडर किंवा सुकट. हो खरंच, विशेषतः कॉड किंवा पोलॉक सारख्या कमी चरबीच्या सुकवलेल्या पांढऱ्या माशांपासून बनवलेले. जेव्हा पाणी काढलं जातं तेव्हा जे काही उरतं ते जवळजवळ शुद्ध प्रथिन असतं आणि आकडे खोटे बोलत नाही. सुक्या मासळीच्या पावडरमध्ये प्रति 100 ग्रॅम पावडरमध्ये तब्बल 63 ग्रॅम प्रथिनं असतात. हे अंड्यांपेक्षा जवळजवळ दुप्पट आहे. हे चिकन ब्रेस्टपेक्षा, व्हे प्रोटीनपेक्षा आणि बहुतेक सप्लिमेंट्सपेक्षा जास्त आहे, ज्यावर ज्येष्ठ पैसे वाया घालवत आहेत. फक्त आकडा नाही, आकडा महत्त्वाचा नाही, जे याला 60 वर्षांवरील प्रौढांसाठी इतकं शक्तिशाली बनवतं ते म्हणजे ही प्रथिनं किती जैविकदृष्ट्या उपलब्ध आहेत. क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये एक प्रकाशित झालेल्या 2020च्या एका क्लिनिकल चाचणीमध्ये असं आढळून आलं आहे की ज्या ज्येष्ठांनी दररोज सुकवलेल्या माशांची पावडर सेवन केली आहे त्यांच्या स्नायूंच्या वस्तुमानामध्ये 10 आठवड्यांमध्ये 19% वाढ झाली आहे, तेही व्यायामात बदल न करता. रहस्य त्याच्या आवश्यक अमिनो ॲसिडच्या घनतेमध्ये आहे, विशेषतः ल्युसीन, जे स्नायूंच्या वाढीसाठी एका ट्रिगरसारखं काम करतं. एका संशोधनानुसार फक्त 25 ग्रॅम सुक्या मासळीची पावडर 3 ग्रॅमपेक्षा जास्त ल्युसीन देते, जे स्नायू प्रथिने संश्लेषणास उत्तेजित करण्यासाठी पुरेसं आहे. ते कसं वापरावं? तुम्हाला ते चमच्याने खाण्याची गरज नाही. ही पावडर सूपमध्ये मिसळता येते, आमटीमध्ये घालता येते, भाज्यांवर किंवा पिठलं भाकरीवर शिंपडता येते. ती टाकायला सोपी, साठवायला सोपी आणि चावायचीही गरज नसते. ज्या वृद्ध व्यक्तींना गिळायला किंवा कठीण मांस चावायला त्रास होतो त्यांच्यासाठी आदर्श आहे. फक्त खात्री करा की तुम्ही मीठ किंवा अतिरिक्त फ्लेवर्स नसलेली उच्च गुणवत्तेची पावडर खरेदी कराल. किती खावी तर साधारणतः दररोज 1 ते 2 चमचे म्हणजे 15 ते 20 ग्रॅम खाऊ शकतात. यातून तुम्हाला 10 ते 12 ग्रॅम प्रथिने मिळतील. यात मीठ जास्त असू शकतं, त्यामुळे प्रमाणामध्येच खावं. तर हे आहेत हे खरे 10 पदार्थ ज्यात अंड्यांपेक्षा जास्त प्रथिनं आहेत. प्रत्येक पदार्थ विज्ञानाने सिद्ध केलेला आहे आणि 60 नंतर होणारे स्नायूंचे नुकसान रोखण्यासाठी प्रभावी आहे. बहुतेक ज्येष्ठ दरवर्षी 1% पर्यंत स्नायू वस्तुमान गमावत आहे, पण योग्य पदार्थांनी आणि योग्य प्रकारच्या प्रथिनांनी तुम्ही हे चित्र वेगाने बदलू शकता. आणि लक्षात ठेवा, आज आपण ज्या पदार्थाला पहिल्या क्रमांकावर ठेवला आहे तो अंड्यापेक्षा तिप्पट प्रथिनं देतो आणि अभ्यास दर्शवितात की तो एकही वजन न उचलता जवळजवळ 20% स्नायू पुन्हा तयार करू शकतो. तर वाट पाहू नका, या आठवड्यामध्ये हे पदार्थ तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता आणि पहा तुमच्या ताकदीमध्ये, ऊर्जेमध्ये आणि गतिशीलतेमध्ये काय फरक पडतो. तसंच खाली कमेंट करायला विसरू नका तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे. आणि मायबोली मराठी News या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.